नमस्कार, letsup मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे शिवसेनेचा वर्धापन दिन, सत्तावन्नावा वर्धापन दिन आहे. खरं तर पाहिलं गेलं तर तसं दोन वर्धापन दिन साजरे केले जात आहेत. पहिलंच म्हणजे ठाकरे गटाचा अ, सायन येथील षण्मुखानंद हॉल येथे साजरा केले जात आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांचा देखील गोरेगाव नेस्को येथे अ, सा वर्धापन दिन साजरा केला जातो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे जय्यत तयारी सुरू आहे. सांस्कृतिक कार्यक्रम अ, इथे स- आयोजन करण्यात आलं आहे. तुम्ही पाहू शकता एकूण बारा हजार खुर्च्या लावण्यात आलेल्या आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे देखील बॅनर लावण्यात आलेले आहे. बॅनरवरती मतदानाच्या वेळी शिव्या द्यायचे आणि नंतर त्यांच्याबरोबर आघाडी करायचे अशी देखील बॅनर लावण्यात आलेले आहे. आणि दुसऱ्या बॅनरवरती मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही असे देखील बॅनर लावण्यात आलेले आहे. आणि काल ठाकरे गटाचे शिबिर देखील वरळी येथे पार पडलं, तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील अ, ठाकरेंनी टीका केली आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणातून काय म्हणतात हे पाहणं देखील अ, उत्सुकतेचं ठरलेलं आहे. मी श्रीकृष्ण आवटी, letsupp Marathi, Mumbai.